अण्णांना चॉकलेट अण्णाला दे रे, मी खात नाही असलं काय.
परत होतंय तुम्हाला.
भरतशेठ गोगावले यांना रायगडचं पालकमंत्री करा या मागणीसाठी युवासेना पदाधिकाऱ्यांनी लिहिलं रक्ताने पत्र. कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांना रायगडचं पालकमंत्री करा या मागणीसाठी रक्ताने पत्र लिहित उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांना सोलापूर युवासेना पदाधिकाऱ्यांची विनंती केली आहे. सोलापूर शहर सचिव तथा भरतशेठ गोगावले युवा प्रतिष्ठानचे समर्थ बिराजदार यांनी स्वतःच्या रक्ताने एकनाथ शिंदे यांना पत्र लिहित विनंती केली आहे. अन्यथा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्ता स्वतःच्या रक्तानं पत्र लिहितील. एकनाथ शिंदे यांच्या सोबत राहत शिवसेना वाढवण्याचं काम भरतशेठ गोगावले यांनी काम केलंय. त्यामुळे त्यांना रायगडचं पालकमंत्री बनवून न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी समर्थ बिराजदार, युवा सेना शहर सचिव तथा मान्य भरतशेठ गोगावले युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष या नात्याने आमचे नेते, गोरगरीब जनतेचे कैवारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांखातीर एक इच्छा आहे की नामदार भरतशेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री लवकरात लवकर 15 ऑगस्ट रोजी करण्यात यावे व त्यांना शेठ हे गोरगरिबांचे शेठ असून त्यांना समस्त रायगड जिल्हा नसून महाराष्ट्रातून असंख्य कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे या महाराष्ट्रात, संबंध महाराष्ट्रात आहेत. तरी आमची कळकळीची विनंती असून संबंधित या विषयावरती आत्ता एखादा आमच्या रक्ताने स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन भेटून निवेदन देणार आहे. इथून पुढे जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते असतील, अन्यथा अजितदादा असतील, या सर्वांना भेटून आम्ही रायगड जिल्ह्याचे पालकत्व भरतशेठ गोगावले साहेबांनाच देण्यात यावे ही आमची इच्छा नसून तर असंख्य महाराष्ट्रातून असंख्य भरतशेठ प्रेमींची इच्छा आहे. अन्यथा महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं जे काय होईल ते आम्ही जबाबदार नसून ते महायुती सरकार जबाबदार राहील. आम्ही महायुतीचे घटक पक्ष असून देखील हे आम्हाला आंदोलन करण्यात येत आहे, ही आमची नामुष्की आहे. भरतशेठ हे गोरगरीब जनतेचे शेठ आहेत. आज रायगड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रात असंख्य कार्यकर्ते, असंख्य वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील भरत शेठवर प्रेम करणार आहेत. याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ. भरतशेठ गोगावले हे धार्मिक माणूस असून एकनाथभाई शिंदे यांच्या व धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सच्चा शिवसैनिक आहे. मांत्रिक असू दे, बाबाजी असू दे, ते सर्व हिंदू धर्मातले प्रतीक आहेत. बाबाजी म्हणजे हिंदू धर्माचं प्रतीक आहे. त्यामुळे भरत शेठना असंख्य कार्यकर्ते व बाबाजी भेटण्यास येतात.
त्यांच्या घरात, मग त्यांना का घरात घेऊन ये का त्यांनी, त्यांना का बाहेरच्या बाहेर हाकलून द्यावं का? त्यामुळे भरतशेठ गोगावले साहेबांनी त्या संदर्भात सविस्तर बोललेलं आहे की मला हजारो वेगवेगळे धार्मिक कार्यकर्ते भेटायला येतात, आम्ही भेटण्यास त्यांची जी काय चर्चा मागणी होती ती आम्ही समजून घेतलेली आहे. त्यांनी म्हणलेलं नाही की मी मंत्रतंत्र करून पुढच्याला संपवण्यात येत आहे, असलं त्यांनी कधीच म्हणलं नाही. आणि शिवरायांच्या पावनभूमीत व महाराष्ट्रात असले तांत्रिक मांत्रिक आम्ही कधीही मानत नसून आमचे भरतशेठ हे गोरगरिबांचे दैवत आहे, हिंदू धर्माप्रती एक हिंदू धर्मवीर योद्धा आहे आणि त्यांच्या मतदारसंघात मुस्लिम लोक असून देखील त्यांच्यावर असंख्य कार्यकर्ते मुस्लिम पण प्रेम करणारे आहेत. त्यामुळे इथं धर्मांतरांचा किंवा बाबाजी यांचा काही विषय नाही, हे विषय सगळं राजकारणात आहे. त्यांचे विरोधक हे काही ट्रोल करत असतील, काही व्हिडिओ काढत असतील, व्हिडिओ जे काढलेले आहेत आज त्यांचे जे राष्ट्रवादीचे नेते होते सूरज चव्हाण, त्यांची आज काय अवस्था झाली ते संबंध महाराष्ट्राने बघितलेलं आहे.